नमस्कार, bobhata batmicha YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन आणि शिस्त आपल्याला या आंदोलनामध्ये पाहताना दिसत आहे. काल रांजणगावला मुक्काम होता. तब्बल 2:30 वाजता ही सभा झालेली आहे आणि लाखोंच्या जनसमुदायाला त्यांनी संबोधन केलेलं आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात नियोजन आणि शिस्त महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या इतिहासामध्ये आपण प्रथमच पाहत आहोत. तर येथं सणसवाडी हे एक गाव आहे, येथे नाश्त्याचं नियोजन या आंदोलकांसाठी केलेलं आहे. तर त्यांच्यासोबत आपण बोलूया 2 मिनटं.
मी सूरज दरेकर, त्याचबरोबर आमच्या सर्व सणसवाडीचे ग्रामस्थ आमच्यासोबत आहेत. सकल मराठा समाजासाठी आम्ही एक काल छोटीशी बैठक घेऊन आपण या समाजासाठी काहीतरी देणं लागतो, त्यासाठी आम्ही या ठिकाणी एक नियोजन केलेलं आहे. एक पाणी बॉटल, केळी आणि बिस्किट याची वाटप या ठिकाणी करण्याचं आम्ही आयोजित केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज सकाळपासूनच या ठिकाणी त्याची वाटप चालू केलेली आहे. परंतु आम्हाला त्याच्यामध्ये खूप असा प्रतिसाद भेटत आहे आणि जे रॅलीमध्ये जे लोकं आहेत खरोखर एवढे की ज्यांना काही काही वस्तू मिळालेल्या आहेत तर ते या ठिकाणी सांगत आहे की आम्हाला त्या वस्तू मिळाल्या तर आम्ही त्या वस्तू न घेता आमच्या बाकीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मागं द्या, असे म्हणजे एक असं मोठं नियोजन त्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. खऱ्या अर्थाने मनोजजी जरांगे पाटील हे या ठिकाणी मुंबईला रवाना होत असताना त्यांना अशा गावोगावी सर्वजण या ठिकाणी असे सहकार्य करत आहे. असं सहकार्य त्यांना मुंबईपर्यंत करो अशी आमच्या सणसवाडीकरांच्या वतीने एक त्यांना विनंती आहे आणि सरकारलाही विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं, हीच अशी आमची एक विनंती आहे. धन्यवाद.
तर सर्व समाजाची हीच अपेक्षा आहे की सरकारने लवकरात लवकर या विषयाचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे.
कुशाल दरेकर, सणसवाडी गावामध्ये आज आम्ही एक जरांगे पाटील हे सराटीपासून तर मुंबईपर्यंत रवाना होत असताना सणसवाडी गावामध्ये आम्ही सर्वांनी एकत्र मिळून नाश्ता, चहा, पाणी, जेवण, याच्या पलीकडं अजून एक आंघोळीची सुद्धा सर्वांची सोय केलेली आहे. आणि एक मराठा समाजाला कितीतरी सालापासून वंचित राहिलेले हे मराठा समाज आरक्षणाच्या बाबतीत हे मिळावा म्हणून त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेले आहे. आणि सर्वांना आमचा सर्वांचा सणसवाडीकरांचा मनोज जरांगे पाटील यांना
राजेंद्र हरगुडे, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पूर्ण सकल मराठाच्या वतीनं संपूर्ण पाठिंबा जाहीर करतो.